प्रत्येकाच्या घरात श्रीयंत्र आवर्जून असतेच, परंतु ते नक्की कोणत्या ठिकाणी ठेवावे याबद्दल पण परफेक्ट माहिती हवी. श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे. मग ते तुमच्या देवघरात, तिजोरी, उद्योगधंद्याच्या ठिकाणी असले पाहिजे. त्याचे फायदे आणि श्रीयंत्राचा प्रभाव होण्यासाठी काय करावे यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. कारण श्रीयंत्र फक्त घेऊन काही फायदा नाही, त्यावर योग्य ती सेवा करणे आवश्यक आहे. तेव्हा त्यामध्ये योग्य ती ताकद येते. मग ते छोटे असू दे किंवा मोठे, घरी जास्तीत जास्त छोटे श्रीयंत्र असावे आणि कामाच्या ठिकाणी किंवा उद्योगधंद्याच्या ठिकाणी मोठे घेतले तरी चालेल. सोबत कष्ट, प्रामाणिकपणा आणि सेवाही हवी. श्रीयंत्र घरी आणल्यावर प्रथम स्थापना करताना पंचामृत किंवा पाण्याने, दुधाने किंवा अभिषेक करावा. त्यावर 16 वेळा श्रीसुक्त म्हणायचे आहे. रोज श्रीयंत्र धुवायचे नाही. त्याला जे कुंकुमार्चन करतात ते 15 दिवस महिन्यातून एकदा स्वच्छ पाण्याने धुवा. त्याला घासणे वगैरे असं काहीही करू नका. त्याला इजा करू नका. त्याला हळद लावलेले फक्त पुसून काढा. श्रीयंत्र देवघरात कुठे आणि का ठेवावे? ते सुख, शांती, समृद्धी, आरोग्य यासाठी ठेवावे. आणि तिजोरीमध्ये ठेवता ते वर्षभर तसेच ठेवायचे नाही. त्यावर मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा, दुर्गाष्टमी तेव्हा त्याची पूजा, धूपदीप करावे. त्याला न विसरता धूपदीपच करावे. त्याला फक्त आणून तसेच ठेवून देऊ नये. तुमची बरकत होते, लक्ष्मी प्राप्ती होते, लक्ष्मी स्थिर राहते. जे श्रीयंत्र दुकान, कामाच्या ठिकाणी ठेवतात ते दुकानात मूर्ती, फोटो असेल देवाचा तेथे ठेवावे. तसेच गल्ल्याच्या ठिकाणी ठेवले तर आर्थिक भरभराट होते. श्रीयंत्राची सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्र, गायत्री मंत्र, श्रीसुक्तम याचे पठण करावे. मग ते देवपूजा करताना म्हटले तरी चालेल. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र तुम्ही घरात ऐका किंवा म्हणा, पण न चुकता दररोज सेवा करा, ते म्हणा. शक्य नाही दररोज तर आठवड्यातून मंगळवार, बुधवार, शुक्रवार, पौर्णिमेला करा. कमळगट्ट्याची माळ त्यावर ठेवा. कुंकुमार्चन सेवा करा. श्रीयंत्राच्या प्रभावासाठी त्यावर सेवा खूप गरजेची आहे, तेव्हाच त्याचा प्रभाव जाणवेल. कोणत्याही आर्थिक स्थितीतून बाहेर पडाल, पैशाची भरभराट होईल, पैसा आकर्षित होईल, आर्थिक स्थिती सुधारेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.